नमस्कार, मी गैदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. जावळाचा कार्यक्रम अर्थातच मानपूजाचा कार्यक्रम दिनांक 10/3/2025 रोजी चिरंजीव भूषण यांचा जावळाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. गणेश कबीरदासजी गेहलोत राजपूत, कबीरदास हरिचंद्रजी गेहलोत राजपूत हे त्याचे वडील आणि आबा आहेत. यांची मानपूजा अर्थातच जावळाचा कार्यक्रम दिनांक 10/3/2025 रोजी आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला सर्व पाहुणे मंडळींनी येण्याची कृपा करावी असे कबीरदास हरी किसनजी गेहलोत राजपूत यांनी कळविले आहे. जेवणाचा कार्यक्रम दिनांक 11/3/2025 रोजी मंगळवारी दुपारी 12 वाजता शहर पोलीस स्टेशन जवळ SDO साहेबांच्या घराजवळ.